उन्हाचा दाह खूप जास्त असला म्हणजे आपण घरात राहूनही आपल्याला त्रास होतो.
उन्हामध्ये
मग आपल्या बागेतील आपली आवडती झाडे यांनासुद्धा उन्हाचा खूप त्रास होणारच.
झाड कसे
उन्हाचा त्रास प्राणी, पक्षी, किडे, कीटक सर्वांना जाणवतो. आपल्या बागेतील प्लांट्स पण निस्तेज होऊन जातात.
त्रास होतो.
उन्हाळ्यातही प्लांट्स सतेज होण्यासाठी काही गोष्टी आपण बघूया.
वाढून
सर्वप्रथम छोट्या मोठ्या कुंड्यांना जवळजवळ ठेवावे आणि एकमेकांच्या सावलीने या व आधाराने हे झाड एकमेकांची आर्द्रता घेतात.
तर तुम्हीच झाडे.
आणि दुसरे म्हणजे झाडांचा पालापाचोळा, छोटे छोटे दगड आपण कुंडीमध्ये ठेवून आर्द्रता बॅलन्स करू शकतो. आणि कुंडीमध्ये जी प्लेट आपण ठेवतो त्यातील हे छोटे छोटे जे दगड आहेत ते ओले राहतील एवढे पाणी त्यामध्ये टाकावे, म्हणजे झाडांना थंडावा मिळू शकतो. पालापाचोळा, प्लास्टिकची पिशव्या यासोबतच आपण कोकोपीट झाडामध्ये अवश्य अशा प्रकारे टाकावे. कोकोपीट हे पुष्कळ वेळ पाणी धरून ठेवते व झाडांना आर्द्रता निर्माण होण्यास मदत होते. बऱ्याच झाडांची वाढ ही उन्हाळ्यात होत असते. यासाठी सेंद्रिय खतांचा वापर करावा. मी इथे हे गांडूळ खत आणलेले आहे. पंधरा ते वीस दिवसात थोडे थोडे झाडांना द्यावे. याशिवाय लिक्विड फर्टिलायझरमध्ये शेणांच्या गोवऱ्या, केळीची साल, थोडे कांद्याचे टरफलं अशा प्रकारे पाण्यात दोन ते तीन दिवस भिजत घालून ते पाणी तयार करून आपण झाडांना महिन्यातून एकदा देऊ शकतो. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये झाडांना रोज पाणी दिले पाहिजे. झिझी, रबर प्लांट किंवा ॲग्लोनिमा या प्लांट्सला एक दिवसाच्या अंतराने पाणी दिले तरी चालेल. इतर झाडांना रोज पाणी द्यावे. पाणी देताना सकाळी सात ते आठ या दरम्यानच आपण झाडांना पाणी द्यावे किंवा संध्याकाळच्या वेळी सूर्यास्तानंतर पाणी द्यावे. आठवड्यातून दोन ते तीन वेळा झाडांना अशा प्रकारे शॉवर करावा, जेणेकरून पानांपासून मातीपर्यंत ओलावा टिकून राहील. आणि यानंतर रखरखत्या उन्हापासून झाडांना त्रास होऊ नये म्हणून झाडांना सावलीत ठेवावे किंवा हिरव्या रंगाच्या जाळीने त्यांना सावली करावी. याच काळामध्ये वाळलेली पाने, सनबर्नमुळे खराब झालेली पाने यांची छाटणीसुद्धा केली पाहिजे. म्हणजे झाड आपली एनर्जी नवीन वाढीसाठी उपयोगात आणू शकेल. यासोबतच झाडांची खुरपणी करणेही गरजेचे आहे. सर्व झाडांना अशा पद्धतीने अरेंज करा की सकाळचा दोन ते तीन तास सूर्यप्रकाश या झाडांना मिळाला पाहिजे. सूर्यप्रकाशामध्ये झाडांची वाढ चांगली होते. काही झाडांची पानं अशा प्रकारे पुसून घेतली तर त्यावरील धूळ स्वच्छ होऊन झाड प्रकाशसंश्लेषणाची क्रिया चांगली करेल आणि झाडांची चांगली वाढ होईल.
शेवटी व्यक्ती असो वा प्राणी किंवा झाडं, काळजी घेतलेली सर्वांनाच आवडते.
पद्धतीने आपण झाडांची पानं पुसून घेऊया.
झाडांना पाणी देताना आपल्याला आवडत असलेला कुठलाही मंत्र किंवा स्तोत्र म्हणावे. शांततेने आणि आनंदाने दिलेले पाणी हे झाडांसाठी अमृताचे काम करते. सजीव सृष्टीतील उत्तम भेट ईश्वराने आपल्याला दिलेली आहे आणि ती म्हणजे ही वृक्षवल्ली. जय गजानन. सांगितलेली माहिती तुम्हा सगळ्यांना आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी सुस्वरे आळवीती, पक्षी सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.